हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे रविवार आणि आज आहे ना आम्हा सगळ्या महिलांना ट्रीप ला जायचं होतं. तर मी मिनी व्लॉगमध्ये सांगितलं होतं, तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला माहितीच असेल. पण मग ती झाली कॅन्सल आणि ती कशामुळे, एकीला कुठे जायचं, दुसरी नाही म्हणते आणि तिसरीला कुठे जायचं, त्याच्यामुळे ती कॅन्सल झाली. आणि तीन चार बायका होतो, त्याच्यामुळे म्हटलं ट्रिप तीन चार बायकांमध्ये कुठे ट्रिप निघते आणि काय मजा वगैरे यायची नाही, त्याच्यामुळे ती कॅन्सल झाली. म्हटलं नेक्स्ट वीकमध्येच बघू आता. आणि अशा पद्धतीने लाईट गेलेली आहे. दोन तीन दिवस झाले ना आमच्याकडे कंटिन्युअसली पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे बाहेर पण यांना सारखं शिडशिड झालंय आणि म्हणून पण बायकांचं नाही म्हणजे मूड ऑफ झाला सगळ्या सगळ्याच नाही म्हणायला लागल्या, त्याच्यामुळे ती कॅन्सल झाली आणि सगळा पचका झाला आहे. असो, पण मी माझ्या नेहमी टायमानुसार उठले, आवरून घेतलाय आणि आज स्वयंपाक बाकी आहे फक्त. तर आता नाश्त्याला बनवून घेते. आणि तसं आहे ना आज आमचं बाहेर जायचं प्लॅनिंग चालू आहे, पण पाऊस जर थांबला तर जाऊन येऊ आणि नाही थांबला तर मग घरीच काहीतरी करते. आणि चला आज दिवसभरात काय काय होतं ते पण तुमच्यासोबत शेअर करते. मी आप्याचं बनवून घेतलेलं आहे, त्याच्यात तेल टाकले आणि आता हे बॅटर टाकते थोडं थोडं घेऊन. आणि हे ना आता मस्तपैकी झालेले आहे, थोडे चटकायला लागले होते म्हणून आता काढून घेते. तरी मी कमी गॅस ठेवलेलं होतं, पण आता ते माझं भांडं आहे ना बरं जुनं झालेलं आहे, त्याच्यामुळे बहुतेक होत असेल. कशामुळे होतं हे झालेलं नाही, याला असंच राहू देते. हे ना मधला भाग असल्यामुळे ना जास्त चटकतात, म्हणून मी यांना आहे ना असं परतवून घेतलं. आणि हे बाकीचे झालेले नाही आहे, हे बघा थोडे कच्चेसे राहिलेले आहेत, त्याच्यामुळे यांना नंतर परतते, तर यांना परतून घेतलं. हे हे आता परत परतवून घेते, थोडं चटकले. अशा पद्धतीने हे आप्पे थोडे जळालेले आहेत, बाकीचे नाही जळाले. हे मधलं लय चटकले, हे या साईडचे लय चटकते बघा. कसं झालंय?
मस्त झालं.
छान झालंय.
हम्म.
आरूचं काय चाललंय तिकडे? आरू आरू सकाळमध्ये लागला गाड्या गाड्या हे करायला.
खेळ चालू आहे, खेळ.
तर आता ना छान मस्तपैकी आप्पे खाल्ले गेले आणि थोडे भांडे राहिले ते आवरून घेते. आणि हे मामाच्या गावाला जाऊया याची आंघोळ पण बाकी आहे. तर काल आहे ना बाबांकडे गेलो, आजीकडे गेलो होतो ना, मग त्याला बाबांनी ना ते गाणे लावून दिलं होतं मामाच्या गावाला जाऊया. मग त्याला ते पूर्ण कडवं काही येत नाहीये, फक्त तो तेच म्हणतो मामाच्या मामा जाऊया मामा जाऊया एवढंच म्हणतोय. तर तुम्हाला मामा जाऊया तेच म्हणतोय. तर आता त्याची आंघोळ पण बाकी आहे, त्याची आंघोळ घालते आणि त्याला आजींकडे सोडते जरा वेळ, कारण लई त्रास देतो तो सकाळपासून. कायचा नुसतं किरकिर सकाळपासून नुसतं वैताग देतोय तो.
चला धर तिकडलं ये, हे धर पकड, तिकडलं पकड, तिकडलं पकड ना.
बस ना जुजू मध्ये बस,
अरे दाखव तुझी भूम मला
बूम दाखवते तिला जा. ती रात्री बास नाही का मला अक्षरशः ते कवर पण नाही दिलं गाडीचं काढलेलं, ते सुद्धा नको हातच लावू नको म्हणतो तो.
लगेच देते मी. म्हटलं ती मला कशाची भेटती.
नाही अजिबात नाही. हे काय दिली पण आता दिली. दीदी घे ग, दीदी घे ग, ठेवून दे ग, चिंगी बसव त्याच्यात.
चिंगी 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 चिंगी.
द the the the.
चला चल चल बसायला चल.
बसायचंय कुठे बसायचंय, जा बस.
कुठं बसायचं? दीदी गाडी थोडी साईडला घ्यावं लागल ग. मग बसली ग.
तर मग करून देऊ का मी? हा घ्या ना, ती बूम सोबतच लागते.
ए सुमो, थांब, गाडी काढतो. हा हा.
कुठं गेला आरू? बूम गेला.
हॅलो बूम लागतं ते, मला लागतं ते, नको ना दीदी,
मला ओ प्लीज
मला लागतं ते.
Please तुला चॉकलेट खायचं का?
नको.
दात खराब होता ना? दात कुठे तुझे? तुझे दात कुठे? खाऊन गेले, दाताला खाऊन गेले तू.
दाखव मला पूम पाहू दे कशी आणली. मला पाहू दे ना कशी आणली. हा ठेवून दिली पण मी पाहते ना, फक्त फक्त पाहते मी कशी आणली.
ठेवून दिले मी.
आम्ही आणणार आहे मग आज. शाळेना आवाज देते मी त्यांच्याकडे काही.
किती भरता काय माहिती, मागच्या वेळेस पाहिले होते मी.
हा तुमच्याकडे
हा ट्रे घ्यायचा मला, माझ्याकडे ट्रेच नाही असं आहे, प्लास्टिकचे होते पण मग ते तुटून तुटून जाते म्हणून आता स्टीलचाच घेते.
घेतलेले मी तुमच्याकडून हे.
मला ट्रेच घ्यायचा आहे. याचं काय चालू आहे? हे घ्यायचंय का? हे घ्यायचं? व्यवस्थित पकड, हे घेण्या अगोदरच बसायचं.
डबा वगैरे घेता
आता ना मी घरी आले आणि मी ना हा ट्रे घेतला, तर केसांवरच घेतला मी. केस होती माझ्याजवळ बरेच दिवस झाले होती आणि लास्ट टाइम मला आठवतंय मी भांडे मावशींनीच मला सिन्नरला घेऊन दिलेली होती, डब्यांचा सेट वगैरे. ते भांडे केसांवर किंवा काय घ्यायचं म्हटलं ना मी डायरेक्ट मावशींना सांगायची की मला घेऊन द्या मावशी.
मावशी बरोबर कोणी आलं का सांगायची आणि घेऊन ठेवायची किंवा बोलवायची मला लगेच हे करण्यासाठी. हा ट्रे ना मी खास कांदा टोमॅटोचं मटेरियल कट करण्यासाठी घेतलं. आणि मार्केटमध्ये भरपूर चॉपर्स वगैरे आहेत, स्टीलचे, प्लास्टिकचे, पण मग होतं काय ना, मला याच्यात का आवडतं ते सांगते. आता कांदा टोमॅटो आपण कट करतो, आता टोमॅटोचं कसं पाणी वगैरे निघतं थोडं, आणि मग ते कसं चॉपरमध्ये कसं असं इकडं तिकडं असं गळायला लागतं. पण याच्यात काय होतं ना, काही कट केलं तर याच्यामध्येच राहतं, असं किचन एक्स्ट्रा वगैरे खराब होत नाही आणि तेवढी कामं वाढत नाही. म्हणून मी खास मला आवडतं आणि मी घेतला खास त्याच्यासाठीच. छान आहे, मला तर खूप जास्त आवडला आणि खूप दणकट ट्रे मस्त आहे. मी याची अगोदर प्राईस काढली होती भांड्याच्या दुकानात, पण खूप जास्त होती. आणि त्याच्यात आहे ना, म्हणजे एक पाहिलं तर त्याच्यात क्वालिटी नव्हती, पण याच्यात मला छान क्वालिटी भेटली, एकदम दणकट आहे असा, त्याच्यामुळे घेतला. आणि यावेळेस मला आरूच्या आजींनी हेल्प केली घ्यायला, <laughs> सो त्यांनीच ठरवलं वगैरे आणि घेतला. आणि आरूला आहे ना मी आजींकडे सोडून आली, त्याला म्हटलं खेळ बाबा जरा वेळ, आणि आता भांडे बाकी आहे तेवढे नाश्त्याची ते आवरून घेते आणि जेवणाला जायचं काय प्लॅनिंग आहे ते पण बघू. चला. आणि आता आहे ना आरूचे पप्पा चालले पार्सल घेण्यासाठी, तर जायचं होतं, म्हणजे बाहेरच जेवायला जायचं होतं, पण मग पाऊस सुरू झालाय बारीक बारीक आणि आरू पण आजींकडेच थांबला आणि जेवण वगैरे झाले आणि लगेच झोपला तो. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं आपल्या दोघांसाठीच घेऊन या, आणि त्याने तिकडे जेवण केलं आणि झोपला पण, म्हणून म्हटलं आता आपल्या दोघांसाठीच घेऊन या आणि पाऊस चालू त्याच्यामुळे माझी तर काही इच्छा नाही जायची. कुठे चालले?
चाललं कुस्त्या खेळायला. हम्म.
पाऊस बघ ना कंटिन्युअसली चालू नुसतं, बंदच नाही अजिबात.
पाल असता, पाल लावून दिला असता.
काय काय?
पाल
हो मग काय, प कुठं कुठं लावणार? इथं लावला असता पण मग पूर्ण कुठं लावणार?
पूर्ण नाही ना म्हणून म्हणून एवढा नाही म्हणून तर आपण गप्प बसलो ना, मग लावून दिला असता बा.
ओके ओके.
तेच म्हणतो तुला मी.
काय काय
नका घालू म्हणशील पण नका नाही म्हणणार
बघा तुमची इच्छा, माझं काय नाही म्हणणं बाकी.
मी तेच म्हणतो ना मग. नका घालवायची तू नका ना असं म्हणशील मग आम्हाला ते जास्त आवडलं असतं ना.
ओके.
माझ्यापासून गेलंच ना काम. तुला माहिती आहे, जायचं म्हटलं म्हणजे घालायला लागेल.
आणि आता आहे ना अमोलरावांनी म्हटल्याप्रमाणे पार्सल आणलं आहे. सो बघते आता काय काय भेटलं. अरे बाप, लयच मोठं आणलं. हम्म, याच्यामध्ये सहा पाव भेटले. फरसाण तर बघ केवढं भेटलंय. फरसाण, बापरे, फरसाणची तर हायच नाही केली.
आणि हा आहे सार. तर लास्ट टाइम आम्ही ना साधना मिसळला खाल्लेली होती नाशिकला असताना, आणि आता ट्राय करतोय जवळजवळ किती पाच सहा महिन्यांनी. मस्तपैकी ना अमोलरावांनीच वाढायला घेतलं, आणलंय म्हटल्यावर म्हटलं वाढा आता.
तोंडाला पाणी तरी आहे.
हो ना. लास्ट टाइम कधी खाल्ली होती मिसळ?
बरेच दिवस झाले.
बरेच दिवस नाही, नाशिकलाच खाल्ली होती आपण साधना मिसळची.
हे बघ असं काढतो म्हणजे कसं तेल येणार आहे बरोबर.
हो हो बघा तुमच्या हिशोबाने हिशोबाने. त्याच्यात आहे ना तेल खूप जास्त आहे, खूपच.
हे बघ, हे बघ.
सो या मंडळी मस्तपैकी पावभाजीचा आनंद, पावभाजी नाही सॉरी मिसळ पावचा आनंद घ्यायला.
हा हा हा, वास असा येईल, वास असं.
छान येतोय असं.
हा बघ ना.
आणि आता आहे ना वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा, फ्रेश झाले थोडं आणि आरूला पण फ्रेश केला. तर दीदी ना त्याला म्हणजे झोपेतनं उठल्यानंतर खाऊ पिऊ घालून घेऊन आली पार डायरेक्ट, त्याच्यामुळे त्याची मी आता तयारी करून दिली. आणि आमच्या सगळ्यांसाठी ना मी इकडे दूध ठेवलेलं आहे. आरूच्या पप्पांना म्हटले म्हटलं चहा ठेवते, पण ते म्हणे नको दूधच दे, कारण दुपारीच थोडं मसाल्याचं खाल्लं आहे, त्याच्यामुळे ते म्हटले का नको जास्त जळजळ व्हायचं. आणि ती थोडं पाव ते हे खाल्लं ना मिसळ पाव, त्याच्यामुळे थोडंसं जळजळ होतंय, त्याच्यामुळे ते म्हटलं का दूधच ठेव सगळ्यांसाठी. सो आता दूध घेते आणि त्यानंतर लगेच आहे ना देवपूजा करून घेते. आरू काय करतोय? तो आहे ना त्याच्या पप्पांना ते गाडी फिरवतोय आणि त्याचा आवाज ऐकवतोय गाडीचा. बघ कानाजवळ कसा नेतो. <laughs> लई कळायला लागलं, फिलिंग्स खूप यायला लागल्या त्याला, कसं ऐकवतो जवळ घेऊन. नवीन ट्रे आहे आणि त्याचा आज शुभारंभ करते मी, त्याच्यातच सगळ्यांना आज दूध देते. <laughs> आजपासून शुभारंभ केला. आरू काय चाललंय ना, आरूचं तिकडे गाडी गाडी खेळायचं चालू आहे. पप्पांना आवाज तर दे.
हो. हम्म, आलं.
काय म्हटलं आरू? हा श्री स्वामी समर्थ श्री काय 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 ते काय हे हे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
आता इकडे कुकरमध्ये ना मी तिखट खिचडी लावून दिलेली आहे, कारण जेवण झाल्यानंतर आणि थोडंसं जळजळ व्हायला लागलं होतं म्हणून तिखट खिचडी लावली. आणि आरूच्या पप्पांसाठी मी आता भाकर वळून घेते, कारण त्यांना ती भाजी खूप जास्त आवडली मिसळ दुपारची, त्याच्यामुळे ते आता ते म्हटले की मी भाकरीसोबत खाईल ते, म्हणून त्यांच्यासाठी आता एक छोटी भाकर टाकून घेते. हां, आवडते ना तुला?
तसंच कालवा करू. हम्म.
आवडते ना? त्याच्या आव त्याच्या आवडतीच बनवली मी आज.
कालवा गरम येते, थंड हा खूप.
हळूच हा हळूच. तर आता आहे ना छान जेवण झाले आणि आमच्या आरूला आहे ना अजिबात प्रेशर आवरला नाही म्हणून त्याने ना इथं दरवाजाजवळ सू करून दिली. सो ते धुवून घेते म्हटलं आता, कारण ते व्यवस्थित वाटत नाही. दरवाजातच त्याने नेमकं सू केली. आणि इकडे बाहेर पण थोडं पाणी मारून देते म्हटलं, कारण खूप जास्त घाण झालं. पाऊस कंटिन्युअसली चालू आहे, त्याच्यामुळे ते सारखं माती येत असते. आणि बरं झालं मी बाहेरचं आवरून घेतलं आणि तेवढं त्यांना लाईट गेली. बापरे, अंधारात तर मला काही उमजलंच नसतं. चला तर मग आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care. Shri Swami Samarth and bye.